पण बघा, माहोल थोडासा वेगळा असतो. कार्यक्रम हा कुठलाही असो, मग नाईन्टी सुईंटी टाकल्याशिवाय अजिबात जमत नाही. आहा. हो की नाही दादा? अरे नको ते व्हिस्की, नको ते बियर, मग नको तो रोमन वोडका. आदरणीय माझे छोटे बंधू संस्कार दयानंद गायकवाड दादाकडून अनमोल अशी भेट आलेली आहे दोनशे रुपये. धन्यवाद दादा. अरे नको ते व्हिस्की, नको ते बियर, मग नको तो रोमन वोडका. दादाच्या दिलाचा होतोय भडका. या गीताचे कवी आदरणीय माझे छोटे बंधू, महाराष्ट्राची ख्यातनाम बुलंद अशी तोफ अवी रायभोळे, आपल्या गंगाखेडची शान आहे, त्यांची लेखणी आहे. ते काय लिहितात? अरे नको ते व्हिस्की, नको ते बियर, नको तो रोमन वोडका. दादाच्या दिलाचा होतोय भडका, दादाच्या दिलाचा होतोय भडका, आता देशीची क्वार्टर हुडका.
याचा दिलाचा होतोय भडका, आता देशीची कॉटर हुडका. याचा दिलाचा होतोय भडका, आता देशीची कॉटर हुडका.
दिलाचा होतोय भडका.
आता देशीची कॉटर हुडका.
पण बघा कसं आहे, सांगणं एवढंच आहे, ही जिंदगी काय बार बारदा नाही. मी सतत माझ्या समाजाला सांगत असतो, फक्त व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे, व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे. कारण आपल्या सतरा पिढ्या गेल्या गुलामी करता करता.
तुला नाही म्हणून
अरे पूर्वीचं जीवन कसं होतं, शंभर सव्वाशे वर्षाचं जीवन माणसाचं होतं.
नाव मी तुला मुवा माणूस
परंतु बघा आज पन्नास साठ मध्ये ऑल आउट आहेत आपण.
का नाही म्हणत?
या थोड्याशाच काळामध्ये काहीतरी चांगलं नाव करून गेलं पाहिजे.
चालू होण्याच्या आधी
दोन प्रकारे नाव होतं माणसाचं, एक तर चांगला होता, नाही तर वाईट होता.
गाणे चालू होण्याच्या आधी पैसे
आपण काय केलं पाहिजे, माणसानं चांगलं नाव करून गेलं पाहिजे.
मला पुढं मला.
ते कशा प्रकारे नाव केलं पाहिजे? खरोखरच आमचं जयंती मंडळ असेल, एवढा मोठा भव्य दिव्य या ठिकाणी कार्यक्रम घडवून आणला.
खरोखरच अशा प्रकारे काहीतरी माणसामध्ये वर्षानुवर्ष प्रगती झाली पाहिजे, म्हणून सुंदर अशा विषयाकडे वळणार आहोत.